बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाच्या माध्यमातून नवरात्रीमध्ये विविध क्षेत्रात आपल्या असामान्य प्रतिभाशक्तीने कार्य करणाऱ्या महिलांचा परिचय करून देण्यात येत आहे. अरियालुरू या गावातील एक मुलगी भविष्यात doctor A P J Abdul Kalam यांच्या स्मरणार्थ दिल्या जाणाऱ्या पहिल्या पुरस्काराची मानकरी ठरेल असे या गावातील कोणालाच वाटले नव्हते. गट विकास अधिकारी असलेल्या नटराजन यांच्या मुलीने म्हणजेच एन वलारमथीने हे खरे करून दाखवले. एका लहानग्या गावातील छोट्या वलारमथीला आकाश निरीक्षणाचा छंद जडला. भरपूर शिकलीस, मन लावून अभ्यास केलास तर तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल असा आत्मविश्वास तिला वडिलांनी दिला. त्यामुळे उत्साही वलारमथी यांनी महाविद्यालयापर्यंतच्या शिक्षणात अव्वल क्रमांक सोडला नाही. पुढे इलेक्ट्रॉनिक्स व कम्युनिकेशन्स या विषयात अभियांत्रिकीतील स्नातकोत्तर पदवी प्राप्त झाल्यावर अनेक अडथळे ओलांडत त्यांनी भारतीय अवकाश संस्थेत म्हणजेच इस्रोत प्रवेश केला. अभ्यासवृत्तीमुळे पहिल्यापासूनच त्यांना अनेक उपग्रह प्रकल्पात सहभागी करून घेतले गेले. त्यांनी दोन हजार बारामध्ये रिसॅट वन या दूरसंवेदन उपग्रहाच्या प्रकल्पाची जबाबदारी सांभाळली. रिसॅट वन हा अवकाशातील नेत्र म्हणून ओळखला गेलेला उपग्रह दिवसा व रात्री पृथ्वीची छायाचित्रे पाठवू शकेल असा आहे. या प्रकल्पाचे काम जवळपास दहा वर्ष चालले. श्रीहरिकोट्टा येथील उपग्रह प्रक्षेपण केंद्रामधून सव्वीस एप्रिल दोन हजार बारा रोजी सकाळी रिसॅट एकचे यशस्वी उड्डाण झाले आणि इस्रोमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण पसरले. या संपूर्ण मोहिमेच्या संचालक होत्या एन वलारमथी. मोहिमेच्या यशस्वीतेनंतर त्या म्हणाल्या, सर्व जबाबदाऱ्या सांभाळण्यास महिला सक्षम असतात, फक्त गरज असते ती त्यांच्यावर विश्वास दाखवण्याची, त्यांच्यातील कुशलतेला वाव देण्याची. एन वलारमथी यांनी इस्रोतील आपल्या तीसहून अधिक वर्षांच्या संशोधन कार्यातून हे सिद्धही करून दाखवले.
स्मिता पाटील या एक सक्षम अभिनेत्री होत्या. चित्रपटातील विविध व्यक्तिरेखांच्या संवेदना व व्यक्तिमत्व त्या इतक्या प्रभावीपणे आणि सूक्ष्म बारकाव्यांसह अभिव्यक्त करायच्या की पडद्यावरील त्यांचं अस्तित्व रसिकांच्या काळजात भिडायचं. वेगळ्या मूल्य चौकटी व निष्ठा घेऊन जगणाऱ्या व्यक्तिरेखांना स्मिता पाटील यांनी अभिनयानं मान्यता मिळवून दिली. एक कलावंत म्हणून रसिकांच्या मनात त्यांनी स्वतःचं खास स्थान निर्माण केलं. इतकंच नाही तर आपल्या सामाजिक बांधिलकीतून वास्तव व्यवहारातही अनेक माता-पित्यांच्या हृदयात आदराचं स्थान मिळवलं. स्मिता पाटील यांना वयाच्या विसाव्या वर्षी अभिनयाचं पहिलं बक्षीस मिळालं. ते पारितोषिक होतं दहा हजार रुपयांचं. त्यांनी हे सगळे पैसे दिव्यांगांसाठी देऊन टाकले. स्पॅस्टिक्स फ्रेंड्स क्लब म्हणजे मेंदूच्या अक्षमतेमुळे अपंगत्व आलेल्या बालकांसाठी कार्य करणाऱ्या संस्थेला ही मदत होती. या मुलांसाठी अधिक काही करता यावं म्हणून त्यांनी क्लबचं अध्यक्षपदही स्वीकारलं. भारतात त्यावेळी अशी एक लाखाहून अधिक मुलं होती. त्यांच्या संगोपनासाठी पालकांना वेळ द्यावा लागत असल्यानं त्यांचं जीवन खडतर होत असे. क्लबच्या माध्यमातून स्मिता पाटील यांनी अनेकदा मदतीचा हात दिला. प्रत्यक्ष क्लबतर्फे असला तरी मदतीचा बहुतांश वाटा एकट्या स्मिता पाटील यांनीच उचललेला असे. हे काम तुम्ही प्रसिद्धीसाठी करता का, असं एका मुलाखतीत विचारलं गेलं असता प्रश्नातील खोडसाळपणाकडं शांतपणे दुर्लक्ष करत त्या म्हणाल्या, माझ्या समाधानासाठी मी हे करते. निस्वार्थ निस्वार्थ हा खऱ्या आनंदाचा मार्ग आहे आणि यातून मिळणारं समाधान हे अनुभवानच कळतं. आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळवणाऱ्या या अभिनेत्रीनं आपला सामाजिक बांधिलकीचा वसा अखेरपर्यंत जपला. एखाद्या विषयाचा गंधही नसताना विलक्षण जिद्दीच्या जोरावर केवळ सातशे साडेसातशे दिवसात त्यातील सर्वोच्च यश मिळवणे हे सोपे काम नाही. मात्र अरुणिमा सिन्हा हिनं ते सिद्ध करून दाखवले.
अरुणिमाचे नाव एव्हरेस्ट शिखराशी जोडले गेले. त्यावेळेला दोन्ही हात पाय, शरीर धडधाकट असणाऱ्यांच्या अंगातही नवे बळ संचारले. असे अतुलनीय साहस अरुणिमाने केले होते. गुंडांच्या हल्ल्यात एका पायाने अपंग बनलेली अरुणिमा ही राष्ट्रीय व्हॉलीबॉलपटू होती. बारा एप्रिल दोन हजार अकरा रोजी लखनौ दिल्ली रेल्वे प्रवासात त्रास देणाऱ्या गुंडांना प्रतिकार करताना त्यांनी अरुणिमाला चक्क गाडी बाहेर फेकून दिले. जबर जखमी होऊनही ती बचावली, पण पाय गेला. व्हॉलीबॉल ऐवजी समस्यांची दैनंदिनी तिच्या वाट्याला आली. पण आयुष्यात पुन्हा उभारी घेण्यासाठी तिने थेट एव्हरेस्टवर चढाई करण्याचा निर्णय घेतला. खऱ्या खेळाडूंच्या अंगी असलेली जिद्द, चिकाटी, विजिगीषू वृत्तीच तिला बळ देऊन गेली. कृत्रिम पाय घेऊन स्वतःसाठीच स्वतःला सिद्ध करण्याची तिची धडपड सुरू झाली. यासाठी पहिली भारतीय एव्हरेस्टवीर महिला बचेंद्री पाल यांनी तिला आधार व आत्मविश्वास दिला. कृत्रिम पायाच्या आधारे अरुणिमाने गिर्यारोहणाचे शिक्षण पूर्ण केले. कायमस्वरूपी अपंगत्व हा विचार झटकून टाकत लडाखमधील सहा हजार सहाशे बावीस फूट उंचीचे चमसेर कांगरी हे शिखर सराव म्हणून सर केले. पण धैर्य आणि साहसाच्या बळावर एव्हरेस्टला गवसणीही घातली व आपल्या संघर्षापुढे माउंट एव्हरेस्टलाही ठेंगणे ठरवले. अरुणिमाची ही आयुष्याकडे पाहण्याची सकारात्मकता संघर्षाच्या वाटेवरील अनेकांच्या पंखांना बळ देणारी आहे, नाही का?